हाय सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. अगदी मनापासून स्वागत करते मी आपलं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज तुम्ही म्हणता मला की चू तू कुठे चालली इतकी नटून? तर बघा, मी लावली थोडीशी लिपस्टिक, माझी टिकली आणि हो, आणि आम्ही आज चाललेलो आहे. तुम्हाला मध्ये मी म्हणलेलं की मम्मी पप्पा चाललेले आहे 31 किंवा 30 तारखेला कुठेतरी, मग त्याच्यासाठी आम्ही शॉपिंग करायला चाललेलो आहे उरुळी कांचनमध्ये. तर चला आम्ही तुम्हाला आमच्यासोबत नेतो उरुळी कांचनला.
तर चिवताई म्हटल्याप्रमाणे आम्ही चाललेलो आहे थोडीशी शॉपिंग करण्यासाठी, पण व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल, म्हणजेच तुम्हाला समजेल कुठं चाललेलो आहे शॉपिंग करायला.
थोडीशी नाही, खूप काही आहे.
त्यांनी नावसुद्धा सांगितलेलं आहे.
आणि मम्मा
पण आम्ही कुठं जाणार आहे 30 ते 31 तारखेला, कुठं आहे आमचा दौरा हे तुम्हाला समजेलच.
नाही
आत्ता काही सांगणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बघावे लागतील.
मम्मा, मला एक बोलायचं आहे. ज्या मावशी ना त्या मला छान छान कमेंट करतात की काही छान मावशी बोलतात किंवा मामा बोलतात तू खूप छान बोलते व तुझा आवाज मला खूप आवडतो. ते एक मावशी अशी कमेंट केलेली त्या मावशीने की तू लवकर कधी बोलणार असं त्या मावशीला होतं. तर मावशी मला जास्त व्हिडिओमध्ये मी नाही येत, कारण ना मला अभ्यास थोडा असतो.
तर त्या मावशीला thank you वगैरे म्हणशील का नाही?
Thank you.
तर आमची चिवताईसुद्धा तुम्हाला तितकंच प्रेम करते, पण तिच्या अभ्यासामुळं आणि माझं तिला वॉर्निंग आहे की नाही का ब्लॉगिंगच्या नादी नको लागू, आपला अभ्यास वगैरे कर. तर चला, दाजी झालेले आहेत तयार.
पप्पा
कुठं चाललेलो आहे आपण? अरे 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 अरे, कुठं चाललंय?
बाप बेटी नाही काय म्हणतात लेख चालला
आणि बाप, हां चला. तर मागून येत आहेत गाड्या वगैरे, गाड्या चालू केलेलं आहे. चला आता आलेला आहे आम्ही पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी. गाडीला पेट्रोल तर पाहिजे आणि पुढे जायचंय म्हटल्यावर, आहे का नाही? आहे का नाही ताई?
आहे आम्ही दुकानामध्ये. तर बघा किती भारी भारी कपडे. मला पण घ्यायचेत मम्मा, मला पण घ्यायचेत. वाव, सो
साडींचं बी सेल आहे का? व्हाईट साडीचं हे का त्यांचं?
व्हाईट साडी चांगली असेल. ही अशी बघा, जास्त असेल डार्क नाही का गोल्डन?
आहेत ना आतमध्ये.
अरे जास्त लावले तुम्ही.
आतमध्ये आहेत ना साड्या.
मग तुम्ही चला मग तेच मग तिचे 800 रुपये लावले.
10% डिस्काउंट आहे.
पण नाही ना, तरी कितीला पडतात जास्त काय असं.
ए मला साडी दे ना गं तुझी, मला खूप आवडली. दे ना पटकन. असू दे, मी येते थोड्या वेळाने.
बोला दाखव. नाही ना मग दाखव. नवीन आलेलं.
हो, नवीन. हे योगिता, ऐक ना, हे पॅटर्न एल एम साईज.
काय पप्पा?
जुते बघतोय मी कसे जुते कसे भेटते बघतोय.
आ?
हॅलो, अगं आली पिंक त्यातली काही
फक्त वेगळी डिझाईन, कलर चेंज.
घ्यायचे का?
नाही.
मला घालायचं.
मी विचारते आता नाही सांगितलं.
मला घालायचं.
फेक.
इकडं
लेडीज झाले जेंट्सचे.
प्रत्येक साईजमध्ये आणायचं.
तिथे तर भरपूर माल दिसतो.
हा छान आहे.
कट.
व्हाईट छान आहे मम्मा.
वाईट प्रवास घ्यायचा का? थोडं तसंच आहे पुढं.
लॉंग ड्रेस आहे.
त्यांनी कसं घेतलं होतं दिवशी?
जाऊ द्या, उरुळीमध्ये 4-5 दुकानं बघितली, आमचा सगळा पचका झाला. जसे ड्रेस पाहिजे तसे बायकोला काही भेटत नाहीत आहे ना. माझं लय अवघड आहे, नशीबच खराब आहे. पाहिजे ना तसे ड्रेसेस वगैरे कधी मिळतच नाहीत आहे ना ग ताई. हे बळच घेतलाय एक टॉप, बळच घेतलाय.
नाही.
चला आता जाऊ दे.